तुम्हा सगळ्यांना होळीच्या आणि रंगपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. Welcome back to Food and Mood with Priya, जिथे आपण बघत असतो भरपूर साऱ्या रेसिपीज, त्यासोबतच fashion, DIY, lifestyle, travel blogs, daily blogs, सगळं काही एकाच जागी. आज पण एक अतिशय इम्पॉर्टंट टॉपिक तुमच्यासाठी घेऊन आली. होळी खेळून झाली किंवा रंगपंचमी खेळणार आहे ना, आणि मग सगळ्यात जास्त टेन्शन येतं ते म्हणजे ते लागलेले जेव्हा रंग असतात, अरे बापरे, एकतर जास्त घासून काढावे, स्किन डॅमेज होते, कलर्स तसेच राहिले तर बऱ्याच जणांना तर रंगाची ॲलर्जी असते किंवा त्यांच्यामुळे त्रास होतो, इरिटेशन होतं आणि दिसायला आपण हॉरिबल दिसत असतो. होळी खेळताना तर मस्त मजा येते, पाण्यात भिजणे, फुगे मारणे पाण्याचे, कलर उडवणे, एकमेकांना भरपूर कलर लावणे आणि मग खेळून झाल्यानंतर जेव्हा आरशात बघतो ना, ओ my God, ही मीच आहे का असं वाटणं इतका कलर बदललेला असतो. मग हे कलर काढायचे कसे? Don't worry, मी तुम्हाला देणार आहे असे मस्त 6-7 सोल्युशन्स ज्याच्यामुळं कलर काढणं अगदी सोपं जाईल. व्हिडिओला सुरुवात करूया. होळी खेळताना किंवा रंगपंचमी खेळताना किती जरी म्हणलं की मी कलर चेहऱ्याला लागूच देणार नाही किंवा स्किनवर जास्त कलर पडूच देणार नाही, अजिबात शक्य होत नाही. उलट मित्रमैत्रिणी आले किंवा कोणी होळी खेळायला आलं, पहिल्यांदा कलर घेतात की असे फस फस तोंडालाच, आणि मग असं होतं की चेहरा पूर्ण असा कलरनी पिवळा, लाल, गुलाबी, निळा असा चित्र विचित्र होऊन बसतो. आणि मग हे कलर काढायसाठी साबण किंवा फेस वॉश आपण घासून घासून लावतो आणि त्यामुळे स्किन आणखीन जास्त खराब होते. त्यामुळेच आज ह्या अगदी महत्वाच्या टिप्स आहेत ज्या वापरून तुम्ही अगदी इझिली कलर काढू शकाल, केसांचा पण आणि स्किनचा पण. बघूया ह्या कोणत्या टिप आहेत. सो टिप नंबर 1, जर कलर खूप जास्त लागला असेल तर अजिबात गरम पाण्याने धुवायचा नाही. तुम्ही जितका जास्त गरम पाण्याने धुवाल ना तितकी जास्त स्किन एकतर ड्राय होते आणि त्यासोबतच तो कलर आणखीन जास्त घट्ट बसायला लागतो. त्यामुळे नेहमी अगदी कोमट किंवा थंड पाण्याने कलर धुवायचा. त्यानंतर टिप नंबर 2, आता कलर काढण्यासाठी काय वापरायचं, तर साबण किंवा हार्श असे फेस वॉश वगैरे अजिबात वापरायचे नाहीत. त्याऐवजी कलर काढण्यासाठी अगदी घरचे मस्त इन्ग्रेडियंट आहेत, सहजपणे कलर निघतो आणि त्यांचा काही त्रास पण होत नाही. त्यापैकी नंबर 1 म्हणजे बेसन पीठ, हळद आणि मध आणि दूध. या कलर अगदी सहजपणे निघतो. बेसन पिठामुळे मॉइश्चराइज पण होतं, मधामुळे जो सॉफ्टनेस पाहिजे चेहऱ्याला तो पण मिळतो. हातापायांना, चेहऱ्याला, मानेला कुठेही हा पॅक तुम्ही वापरू शकता. 2 चमचे बेसन पीठ घ्या, त्यामध्ये चमचाभर मध घाला, थोडंसं लिंबू पिळा, त्याचा पॅक तयार करा आणि हा एक 10 ते 15 मिनिट चेहऱ्यावर किंवा स्किनवर जिथे कलर तुम्हाला लागलेला आहे तिथे लावून ठेवायचा आणि त्यानंतर थंड पाण्याने चेहरा धुवायचा.
अगदी सहजपणे कलर निघतो. कोणत्याही स्किनला घासण्याची किंवा हार्श केमिकल्सची अजिबात गरज पडत नाही. टिप नंबर 2, काकडीचा रस. तुम्हाला वाटेल की काकडीचा फक्त रस वापरून काय होणार आहे, तर त्याच्यामुळे पण खूप जास्त इफेक्ट होतो. काकडीचा रस घ्या, त्यामध्ये थोडंसं गुलाब पाणी घाला, त्यामध्ये अगदी कणभर लिंबू पिळा किंवा नाही पिळलं तरी चालेल आणि ते चेहऱ्याला लावून ठेवायचं. एक 10 ते 15 मिनिटांनी चेहरा थंड पाण्याने धुवून घ्या किंवा स्किनवर जिथे कलर लागलाय तिथे हा पॅक लावा, 10 ते 15 मिनिटांनी धुवून घ्या. अगदी सहजपणे कलर निघतो. सोबतच स्किनला जो थंडपणा हवा आहे कलरमुळे किंवा तुम्ही जर साबण वगैरे त्याच्यावर अप्लाय केला असेल, फेस वॉशने घासला असेल चेहरा, तर जो एक कुलिंग पाहिजे चेहऱ्याला किंवा स्किनला ते अगदी मिळतं आणि कलर सहजपणे निघतो. टिप नंबर 3, आता चेहऱ्याला किंवा स्किनला जर खूपच जास्त कलर लागलाय किंवा ते असे बरेचसे कलर येतात जे जितके रगडू आपण तितके आणखीन जास्त डार्क व्हायला लागतात, तर अशा वेळी दही एक बेस्ट क्लिन्झर आहे. दही घ्या, त्यामध्ये 2 चमचे मध घाला. म्हणजे समजा तुम्ही अर्धी वाटी दही घेतलं तर 2 चमचे मध घालायचं त्याच्यामध्ये. मधामुळे जे मॉइश्चराईज पाहिजे ते मिळतं. दह्यामधला जो आंबटपणा आहे त्याच्यामुळं स्किन क्लीन व्हायला अतिशय मदत होते. हा पॅक एक 15 ते 20 मिनिट लावून ठेवायचा आणि नंतर थोड्याशा कोमट पाण्याने चेहरा धुवून टाकायचा. मस्त इफेक्ट होतो, कलर पण निघायला मदत होते, सोबतच स्किन छान मॉइश्चराईज पण होते आणि क्लीन पण दिसते. टिप नंबर 4, पपईचा गर. तुम्ही म्हणाल पपई कशी लावायची, ती तर उष्ण असते ना. तर कच्ची पपई घ्यायची, त्याचा गर काढायचा, त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू टाकायचं आणि त्याच्यामध्ये थोडा बेसन मिक्स करायचं, त्याचा पॅक तयार करायचा आणि तो जिथे जिथे कलर लागलाय हातांना, स्किनला, त्याच्यासाठी वापरायचा. एक 10 मिनिट ठेवायचा. हा पॅक जास्त वेळ ठेवू नका. 10 मिनिट ठेवून त्याच्यानंतर थंड पाण्याने धुवून घ्या. मस्त इफेक्ट होतो, कलर निघायला अगदी मदत होते. टिप नंबर 5, मसुरीची डाळ. आपली जी मसूरची डाळ असते त्याचं पीठ करून घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं दूध घालायचं आणि किंचित मध घालायचा, त्याचा मस्त पॅक तयार करायचा. तुम्ही खरं तर हा पॅक ना इतर वेळी पण एक क्लिन्झर म्हणून वापरू शकता. खूप छान आहे हा, कुठल्याही स्किन टोनला सूट होतो. त्यासोबतच स्किनला जो एक सॉफ्टनेस पाहिजे, ब्राईटनेस पाहिजे तो पण मिळतो. त्यामुळे कलर जर काढायचा असेल तर मध, मसुरीची डाळ, त्यामध्ये दूध, ह्याचा पॅक तयार करायचा. 15 मिनिट चेहऱ्यावर लावून ठेवायचा किंवा हातापायांना जिथे कलर लागलाय तिथे लावून ठेवायचा आणि त्यानंतर थोड्याशा कोमट पाण्याने धुवून टाकायचं. अगदी सहजपणे रंग निघायला मदत होते, त्यासोबतच स्किनला एक छान असा ब्राईटनेस पण मिळतो. टिप नंबर 6, मुळ्याचा रस, बेसन आणि दूध. तुम्ही म्हणाल मुळ्याचा रस कसा लावायचा, काहीही होत नाही त्याच्याने, कोणताही स्किन डॅमेज होत नाही, कारण आपण हे जे सगळे इन्ग्रेडियंट बघतो हे अगदी नॅचरल आहेत. त्यामुळे स्किनवर कोणताही त्याचा म्हणजे जो वाईट इफेक्ट होणार आहे, ऍडव्हर्स इफेक्ट, तसा कोणताही होत नाही. उलट व्हायचा तो फायदाच होतो. त्यामुळे अगदी बिनधास्त वापरा हे सगळे कोणतेही पॅक, खूप छान इफेक्ट देतात. सो काय करायचं, मुळ्याचा रस घ्यायचा 2 चमचे, त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ घालायचं आणि 1 चमचाभर दूध घालायचं. त्याचा छान पॅक तयार करायचा. पण फक्त हा पण पॅक एक 10 मिनिटाच्या वर नाही ठेवायचा, कारण ऑलरेडी सध्या उन्हाळा पण चालू आहे आणि मुळा थोडासा उष्ण असतो. त्यामुळं पपईचा पॅक वापरताना किंवा मुळ्याचा पॅक वापरताना 10 मिनिटाच्या वर ठेवू नका. 10 मिनिटांनी थंड पाण्याने चेहरा धुवून घ्या, बघा झटकन कलर निघालेला असेल. टिप नंबर 7, आपण जे पॅराशूट किंवा जे कोणतं पण तुम्ही कोकोनट ऑइल वापरताय किंवा बदामाचे तेल किंवा ऑलिव्ह ऑइल, रंग खेळायला जाण्याआधी कंपल्सरी केसांना आणि चेहऱ्याला, हातापायांना तेल लावून जा. आणि समजा तरी पण रंग लागला आणि रंग निघत नसेल तर अशा वेळी स्किनवर तेल लावून ठेवायचं थोडा वेळ आणि त्यानंतर बेसन पीठ लावायचं किंवा मसूरच्या डाळीचं पीठ लावायचं किंवा अगदी तुम्ही ज्वारीचं पीठ पण वापरू शकता, अजिबात त्याचा वाईट परिणाम होत नाही. सो ते कोणतंही तिन्हीपैकी एखादं पीठ घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं दही टाकायचं आणि त्याचा सगळ्या बॉडीला लेप लावून त्याच्याने अंघोळ करायची. अगदी छान क्लीन होतं. त्यामुळे एकतर तेल लावलेलं असतं, त्यामुळे रंग जास्त आतपर्यंत स्किनवर उतरत नाहीत आणि ते पटकन निघायला मदत होते. नंबर 8, केसांचा कलर काढताना एकतर होळी खेळायला जाताना कंपल्सरी न विसरता केसांना तेल लावून जायचं. बदाम तेल लावा, ऑलिव्ह ऑइल लावा, पॅराशूट लावा, कोणतंही तेल पण कंपल्सरी लावून जा, म्हणजे रंग निघायला मदत होते, रंग जास्त चिटकत नाहीत. आणि त्यानंतर जेव्हा केस धुणार आहे तुम्ही, खूप जास्त वेळा शॅम्पू एकदम करायचा नाही, म्हणजे कलर निघत नाहीये म्हणून दोनदा, तीनदा, चारदा बरेच जण शॅम्पू घालतात की कलर अजून निघतोच आहे, निघतोच आहे, तर असं करायचं नाही. एकतर तेल लावून गेल्यानंतर जेव्हा तुम्ही केस धुणार आहे त्यावेळी एकदा शॅम्पू करायचा, कंडिशनर करायचं, त्यानंतर परत दुसऱ्या दिवशी तुम्ही धुवा, पण एकाच वेळी 5 ते 6 वेळा शॅम्पू घालणं टाळा. टिप नंबर 8, शॅम्पू किंवा कंडिशनर वापरताना खूप हार्श वापरायचे नाही. म्हणजे आपल्याला वाटतं की रंग निघावे म्हणून खूप असा जास्त फेस होणारा वगैरे शॅम्पू आपण घालायला जातो, असं करायचं नाही. जेवढे माइल्ड शॅम्पू घालाल तेवढं केसांचं डॅमेज कमी होईल. त्यासोबत तुम्ही वेगवेगळे केसांना पॅक पण अप्लाय करू शकता. म्हणजे तुम्ही ॲलोवेरा जेल आणि आवळा पावडर किंवा ॲलोवेरा जेल, जास्वंद पावडर असे पॅकचे केसांना लावून ठेवून त्याच्यामुळे पण केस क्लीन व्हायला, त्यासोबतच केसांना एक छान शाईन यायला पण मदत होते. सो आपण बघितलं की होळीचे रंग जर काढायचे असतील तर त्यासाठी कोणते घरगुती उपाय आपण करू शकतो ज्याच्यामुळे स्किनला डॅमेज पण होणार नाही, केसांना पण डॅमेज होणार नाही आणि त्यासोबतच सहजपणे रंग पण काढता येईल. सो व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. हे उपाय वापरायला विसरू नका. त्यासोबतच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच छान माहितीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.